राष्ट्रीय महामार्गावर पोलिसांनी तपासणी केलेल्या दोन वाहनातून 1,50,000 रुपयांचा गुटखा जप्त केल्याची कारवाई रात्री उशिरा करण्यात आली. यावेळी दोन गाड्यासह तीन आरोपींना अटक करण्यात आली आहे. मलकापूर पोलिसांना मिळालेल्या माहितीनुसार राष्ट्रीय महामार्गावर गाडी क्रमांक MH 4 DW 1571, दुसरी गाडी क्रमांक MH 14 CX 9659 या वाहनात प्रतिबंधित गुटखा असल्याचे समजले. गुन्हे शाखा पोलिसांनी दोन वाहनाची तपासणी केली असता त्यामध्ये 1,50,000 रुपयांचा गुटखा आढळून आला. दोन गाड्यांच्या किमतीसह एकूण 15,68,200 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. तीन आरोपींना ताब्यात घेऊन गुटखाबंदी कायद्यानुसार गुन्हे दाखल केले. त्यामध्ये शेख नवाज शेख हुसेन वय वर्ष 27, जुनेद बेग मिर्झा बाबा वय वर्ष 23 राहणार कोडंबा रसलपूर तालुका नांदुरा, मोहम्मद अजम बेग वय वर्ष 25 राहणार मुल्लापुरा या तिघांचा समावेश आहे. त्यांच्या विरुद्ध विविध कलमान्वये गुन्हे दाखल करण्यात आले आहे. बंदी असताना जिल्ह्यात सर्रास गुटखा विक्रीसाठी आणला जात आहे. विशेष म्हणजे राज्याचे अन्न आणि औषध प्रशासन मंत्रीपद जिल्ह्यातच आहे, तरीही कोट्यवधी गुटखा येत आहे. दर आठवड्यात जिल्ह्यात कुठेतरी गुटखा पकडला जात आहे. अन्न आणि औषध प्रशासन अधिकारी यांचे याकडे पूर्णतः दुर्लक्ष होताना दिसत आहे. त्यामुळे गुटखा माफियांचे चांगलेच फावत आहे. पुरुषोत्तम भातुरकर, विदर्भ न्यूज, नांदुरा.